प्रभू श्रीरामांच्या प्राण प्रतिष्ठापनेमध्ये संपूर्ण भारत देश भक्तिसागरात डुबला असून आज सातारा जिल्ह्यातील प्रसिद्ध असलेल्या चाफळ येथील श्रीराम मंदिरात खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या हस्ते महाआरती घेण्यात आली. यावेळी मंदिर परिसरात हजारो भाविक भक्तगण उपस्थित होते. जिल्ह्यात विविध ठिकाणांवर आणि मंदिरांमध्ये प्राण प्रतिष्ठापनेनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. चाफळच्या श्रीराम मंदिरातही विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले केशरी कुर्ता व टोपी घालून या कार्यक्रमात सहभागी झाले होते. त्यांच्यासोबत पालकमंत्री नामदार शंभूराजे देसाई उपस्थित होते. V M news Marathi, Satara. अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, Royal Biryani and Caterers.
A C dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता
चौसष्ट मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
मोबाईल नंबर शहाऐंशी सदोतीस सत्तर शून्य शून्य सत्तर. अच्छे लोग, अच्छी पसंत, Royal Biryani and Caterers.
अच्छे लोक, अच्छी पसंत, royal biryani and Caterers.